भगवान श्रीकृष्ण गोकुळामध्ये जन्माले आले. इकडे कंसाने सभा भरवली, माझा दुश्मन, माझा वैरी जन्माले आला, त्याला कोण मारते, हा कोण विडा उचलेल. सगळे त्या सभेमध्ये सगळे धेंड बसलेले आहेत. धेंड म्हणजे मोठमोठे राक्षस. हिंमत कोणाची झाली नाही. आणि विडा उचलला पुतना मावशीनं. आणि पुतना मावशी म्हणे त्याचा पत्ता दे, मी त्याला मारून टाकते. 2 दिवसाच्या लेकराले भेटा काय तू? तोने 2 दिवसाचं समजू नको. रिपुसाच्या पावक पाप प्रभु गणी न चोट करी. दुश्मन, अग्नी, वारा, पाऊस, देव याला कधी छोट समजू नये, याला कमजोर समजू नये. एक अंगाडबीची काळी पुऱ्या घराला जाळू शकते, पुऱ्या कळव्याच्या कुळाला जाणू, कळव्याचं असतात ना रसलेलं, त्याला जाळू शकते. म्हणजे काय हरकत नाही. मी स्तनामध्ये कालकुट नावाचं वीज घेतो आणि एवढ्या एरियामध्ये जेवढे लेकरं जन्मालेले 10-12 दिवसाचे सगळे मारून टाकतो. तिनं स्तनामध्ये 3.5 क्विंटल वीज घेतलं. किती? कारण माया आहे ती. आणि दीन दुबळ्याचे मारित बालके. ऐश्वर्य साधन दिती ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे, जवळजवळ 1600 लेकरं बालक तिने मारले. कंसेन प्रहिता घोरा पुतना बालघातिनी, शिशु संस्कार निघ्नंती पुरग्राम व्रजादिशु. अरे पूर म्हणजे शहर असो, गाव असो, 10-12 दिवसात जन्मलेले सर्व लेकरं स्तनपान म्हणजे काय जहर पाजून मारून टाकले. भगवंताला असं वाटलं की आपल्यासाठी बाकीच्या गरिबाचे लेकरं का मारावे, म्हणून भगवंताने मायेचं पांघरून टाकलं आणि डायरेक्ट गोकुळात आणलं. लक्षात ठेवा, पुतना म्हणजे वासना. पुतना म्हणजे आणि वासना गोकुळात केव्हा प्रवेश करते? आनंदरूपी जे नंदरूपी, आनंदरूपी नंद जेव्हा गोकुळाच्या बाहेर जातो तेव्हा वासना प्रवेश करते. नंद तुम्ही आम्ही आहो, कोण आहो? आणि गोकुळ हे आहे गोनाम इंद्रिय, कुल म्हणजे संचय. या शरीरातला आनंद गोकुळाच्या बाहेर गेला की वासनेने प्रवेश केला. म्हणून भागवत का यही कहना है, भागवत ग्रंथ का यही कहना है, काय प्रसन्न रहना ही यज्ञ है. सदा आनंदी रहा, कशीही परिस्थिती येवो. सुख दुःख समे कृत्वा लाभा लाभो जया जयो ततो युद्धाय युजस्व नैवं प्राप्स्यमर्हति. ज्या दिवशी तुमच्या शरीरातला आनंद बाहेर जाईल त्या दिवशी तुमच्या घरात वासना प्रवेश करेल. वासना ही 14 ठिकाणी वास करते. पंच विषय, षड्रिपू आणि 4 अंतकरण चतुष्टय. जेव्हा पुतनेने जसा गोकुळामध्ये प्रवेश केला ना, 5 प्रकारचे शृंगार करून आली होती. किती प्रकारचे? 5 प्रकारचे. त्याचा मीचा अध्यास, अज्ञान, मिथ्या, माया आणि अहम म्हणजे गर्व. अज्ञान अधिक अलंकार म्हणजे अविद्या. या सर्वांचा संचय म्हणजे पुतना मावशी. का पुतना मावशी. आणि यशोदेच्या घरी गेली. यशोदेला म्हणते मी तुझी सख्खी बहीण आहे. यशोदेला वाटलं असेल बापा देवक राजाला अनेक पत्न्या होत्या, त्यातली एक असेल. देव कुठे आहेत? ते म्हणे झोपला. असा कसा झोपला? देवाला वाटलं पवनीच्या वक्तावर काय झोपा काय. त्यानं हातपाय हलवले पाळण्यामध्ये. पुतना मावशीने घेतलं, स्तनाला लावलं आणि पदर घेतला. मुलाला पाजताना स्त्रिया पदर का घेतात? कारण कोणाची दृष्ट लागू नये. लहान मुलाचं शरीर कोमल असते आणि आपल्या दृष्टीमध्ये जहर असते. काय असतं? जहर असते मला, म्हणून दृष्ट लागते आपली. आपली दीठ दृष्ट म्हणजे दीठ लागते महाराज. पण जसं स्तनाला लावलं, भगवंतानी डोळे लावून घेतले. त्याचे कारण अनेक सांगितले. इंद्रियांना सांत्वना देण्याकरता डोळे लावले. ही पुतना राक्षसी माझ्या डोळ्यात जर पाहिजे, कारण भगवंताच्या डोळ्यात ज्ञान आणि वैराग्याचा वास असतो. आणि मला जर हिनं पाहिलं, हिला ज्ञान होईल, हिला वैराग्य प्राप्त होईल, ही मला मारणार नाही, म्हणून डोळे लावले. जहर पिण्याची ताकद आपल्यामध्ये नाही आहे, म्हणून भगवान शंकराला पाचारण करण्याकरता डोळे लावले. विचारलं, मनात विचार केला, ही राक्षसी कशी काय झाली? ऐका, ही जी पुतना मावशी आहे, हे मागच्या जन्मातली काळ भीरू ऋषीची मुलगी आणि कांशवान ऋषीची पत्नी होती. म्हणजे जन्माली ऋषीच्या घरात, लग्न झालं ऋषीच्या घरात, तरीही परपुरुषासोबत रत झाली. म्हणून कांशवान ऋषीने शाप दिला, जा राक्षसी होशील. पण ती शरण गेली. आजपर्यंत मी जे काही सेवा केली त्याचं फळ म्हणून काहीतरी मला उशाप द्या. लक्षात ठेवा, मोठ्याली राग येते, चांगल्या माणसाला राग येते, पण उत्तमम च क्रोधम क्षणिकम. चांगल्या माणसाचा राग क्षणिक असते, येते निघून जाते. मध्यमम च क्रोधम घटी द्वि घटिको. मध्यम पुरुषाचा राग घंटे 2 घंटे असते. उत्तमम च क्रोधम क्षणिकम, मध्यमम च क्रोधम द्वि घटी घटी द्वि घटिको, कनिष्ठम च क्रोधम दिन रात. कनिष्ठ माणसाचा राग एक दिवस एक रात्र असते, मग राग निघून जाते. पण अधमं च क्रोधम दिने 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 दिने, अधम पुरुषाचा राग कधी नष्ट होत नाही, तो दिवसोगणिक वाढत जातो. म्हणून अधम पुरुषाच्या संगतीत सुद्धा राहू नये. श्री हस्तेन ललरा, 3 हात स्त्रियांच्या दूर राहा. पंच हस्तेन स्वान, 5 हात कुत्र्यापासून दूर राहा. हस्ती हस्त सहस्त्रेषु देश त्यागेन दुर्जरा. हत्तीच्या 100 हात दूर राहा, पण दुर्जनाच्या सावलीतही थांबू नये. त्याचा देश त्यागेन दुर्जना. काय विंचवाच्या नागीत विष आहे, पालीच्या विष्ठेमध्ये विष आहे, सापाच्या दातामध्ये विष आहे. नागी तोडा, विंचू खिशात ठेवा, काहीच करत नाही. पालीची विष्ठेला स्पर्श करू नका, काहीच होत नाही. सापाचे दात पडला, काहीच होत नाही. पण दुर्जन माणूस नकशिखांत जहरीला आहे. विंचूला पाल खाते, पालीला सरप खाते, आणि सर्पाला कोंबडी खाते, आणि कोंबडीला 2 पायाचा खाते. मग आपण किती जहरीला झालो. देश त्यागेन दुर्जन. हा उशाप दिला, जरी राक्षसी होशील तरी भगवंत तुझा उद्धार करेल. हा, ती राक्षसी झाली, पण मला मारायला का आली म्हणून शोधलं असता ती बळीराजाची मुलगी रत्नावली निघाली. जेव्हा भगवंताला पाहिलं, तिच्या मनात ऊर भरून आलं की असा मुलगा जर मला झाला तर मी त्याला स्तनपान करेल. पण जेव्हा भगवंताने विश्वरूप धारण करून पहिला पाय पृथ्वीवर, दुसरा स्वर्गावर, तिसरा स्वतःच्या बापाच्या डोक्यावर पाय दिला. बापाले पाताळात घातलं. तेव्हा तिला अत्यंत राग आला आणि ती म्हणाली, अशा मुलाला, अशा पुत्राला, अशा पोराला मी जहर पाजून मारीन. ते इच्छा पूर्ण करण्याकरता पुतना मावशी भगवंताला मारायला आली. तरी भगवंताने तिचा उद्धार केला. कारण भगवंताचा एक नियम आहे, येथे एकच लीला तरले, जे सर्व भावे मजला भजले, येर ते ऐलथडी सरले मायाजाळ. भगवंत म्हणतात, माझ्याकडे कसाही येऊ, कोण्याही भावनेने येऊ, काय त्याचा मी उद्धार केल्याशिवाय राहत नाही. म्हणून पुतना मावशीचा उद्धार झाला. गोपाल कृष्ण भगवान की.